कुस्तीची सुरुवात झालेली आहे. प्रकाश बनकर दोन्ही पायाने कॅप लावलेला.
ಈಗ ನಡೆದಿರುವಂತಹ ಅಂತಿಮ
सदाशिवनगरचा पोरगा येतो.
ಇವತ್ತಿನ
जो सत्कार सगळा बेडक्याळकरांसाठी आहे. अगदी खरोखर कबूल केला आणि साहेबांनी, तो माझा सत्कार नसून बेडक्याचा सत्कार आहे. तो माझा सन्मान नसून कुस्तीचा सन्मान आहे. तो इतिहासाचा सन्मान आहे इथल्या, तो परंपरेचा सन्मान आहे, तो संस्कृतीचा सन्मान आहे. पंच म्हणून तर रवींद्र पाटील मानगेकर.
ಬಹಳ ಉತ್ತಮವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕುಸ್ತಿ.
हो, गोरा गोमटा देखना पैलवान तो फेडरेला आहे.
ಹೋಗೋದಕ್ಕೆ
टाकेतला हात चालवलेला फेडरेला ना केशरी आंब्यासारखा आता चमकायला लागलेला आहे. आणि खेमी नावाची पकड घेतोय फेडरेला. तो लंबी रेस का घोडा प्रकाश बनकर समोर झोळी बांधण्याचा प्रयत्न आहे. ब्राझील विरुद्ध भारत आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान. ब्राझील विरुद्ध भारत. बेडक्याळकरांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसायला लागला, आनंद दिसायला लागला. यासाठी केला होता अट्टाहास,
ಅಲ್ಲಿ ಕೆಳಗಡೆ ಕಾಲೊಳಗೆ ನೋಡಿದಾಗ ಏನಿಲ್ಲ ಅನ್ಸತಿ.
यासाठी केला होता अट्टाहास.
ಮುಂಗೈಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ತಾಕತ್ ನೋಡಿದ್ರೆ ಗೊತ್ತಾಕೈತಿ.
कब्जा मजबूत केलेला आहे तिथं. आता ब्राझील फुटबॉलसाठी फार प्रसिद्ध. ब्राझीलचा पेले संपूर्ण जगाला माहीत. त्या ब्राझील देशाचा पैलवान आहे आणि एक भारत देशाचा हा भारत. सदाशिवनगरचा पोरगा, अकलूज जवळचा, कोल्हापूर जिल्ह्याचा, गंगाशाली कोल्हापूर, विश्वास हरुलेंचा पट्टा, विश्वास हरुलेंचा पट्टा. वजन फेडरेलाचं वजन आहे एकशे दहा, जेवला की एकशे पंधरा होता. आणि प्रकाश बनकर आहे तो एकशे दोन एकशे तीन किलो वजनाचा. पण प्रत्येक अवयव आणि अवयव त्याला कुस्तीसाठी बनलेला आहे तो प्रकाश बनकर.
ಒಂದ್ಸಾರಿ ಬರ್ಲಿ ಚಪ್ಪಾಳೆ.
परत समोरासमोर, परत समोरासमोर. त्या पंचांमुळं भारताचा ध्वज उंच उंच गेलेला आहे, राष्ट्रगीत गायला गेलेला आहे. ते पंच आहेत रवींद्र पाटील मानगेकर, बिद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक. अशी कुस्ती लागलेली आहे. पटकाला हो, कोकणगिस्तानावरती प्रकाश प्रकाश बनकर विजय झाला. तमाम कुस्ती शौकीनांचं या मैदानाच्या वतीनं हार्दिक.